तर हे बघा, मी याच्यात ठेवलेली आपलं मिश्रण काढून. तर आपण जर रूम रूमच्या म्हणजे बाहेरच ठेवलं तर. नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and mummy recipe. तर आज मस्तपैकी छान मी गोड म्हणजे मैद्याची बर्फी रेसिपी दाखवणार आहे. तर ती स्वीट डिश आहे मस्तपैकी. तर आपण जेव्हा शाळेत होतो, जेव्हा आपण शाळेच्या बाहेर जेव्हा मधली सुट्टी असो किंवा बाहेर आपल्याला थोडासा फार वेळ भेटायचा, आपल्याकडे काही पैसे असायचे, आपली मम्मी आपल्याला एक रुपये द्यायची, दोन किंवा पाच रुपये. तर आपण बघा शाळेच्या बाहेर तुम्हाला नेहमी अशी मैदी मैद्याची अशी तुम्हाला बर्फी दिसत असेल, अशी व्हाईट कलरची मिळायची. तर आज तीच मी जुनी तुम्हाला आठवण करून देणार आहे. आज ती मी बर्फी बनवणार आहे. तर असं पण म्हणता येईल नव्वदच्या दशकातली. तर ती आज मी रेसिपी करणार आहे. छान मस्त स्वीट डिश आहे. आणि साईचा पण हट्ट होता, मम्मी काहीतरी आपल्याला गोड कर का, म्हणजे आता लाडूचा तर आता काही आपण करू शकत नाही. मागे रवा लाडू, बेसन रवा लाडू तुम्हाला दाखवलेच. तर म्हटलं चला आपण आता मैद्याची एक मस्त छान गोड बर्फी पण करू आणि तुम्हालाही दाखवणं होईल. याच्यासाठी साहित्य काय काय लागेल आणि कमी साहित्यात आणि कमी वेळात खूप छान बर्फी होती. तुम्हाला मी साहित्य दाखवते. तर हे बघा, आपल्याला सगळ्यात प्रथम आहे ना दोन आहे ना वाटी मैदा घ्यायचा आहे. हे बघा, ह्या मैदा मी काढून ठेवला आहे. सेम वाट्या आहे, सेम आकाराच्या घ्यायच्या. तर हे बघा, दोन वाट्या मैदा आणि इकडे एक वाटी ना,
ज्यांना वाटेल एकच वाटी साखर घ्या, पण मला थोडीशी गोड बर्फी हवी होती म्हणून मी एक्स्ट्रा छोटी वाटी अजून एक साखर घेतलेली.
तूप घ्यायचंय. तर हे बघा, हे एक वाटी तूप मी गाईचं घेतलंय. गाईचं नसलं तर तुम्ही डालडा किंवा मग म्हशीचं पण घेऊ शकतात. आणि इकडे आपली वेलची पूड आहे. तर आपलं इथे मिक्सर दिस हे मिक्सरचं भांडं आपल्याला जेव्हा पिठी साखर करायची तेव्हा मी ते काढून ठेवलंय. तर आता इथे मी कढाई ठेवलेली आहे. तर मी आता कढाई घेतली आहे. कढाई गॅस चालू केला. ही छान मस्त जर्मची कढाई मोठी, छान काही तळणं वगैरे करायचं असलं तरी छान याच्यात तळलं जातं.
तर तूप मस्त गरम झालंय, तर मी आता आहे ना त्याच्यात मैदा टाकते. हा मैदा तुम्हाला मी सांगितलंच प्रमाण आपल्याला सेम हवं आहे, हळूच टाका. जेव्हा आपण बेसन लाडू करतो तर तेव्हा तसं भाजल्या जातं, तसंच आपल्याला मैदाही भाजायचा आहे चांगला व्यवस्थित. आणि एक दुसरी वाटी तोही मैदा टाकून घेते मी. आता व्यवस्थित आपण भाजू. आणि मी गॅस बारीकच केला आहे, गॅ गॅस बारीकच ठेवायचा. हे पातळ होतं मिश्रण तर काही घाबरून जायचं काम नाही. नंतर स एकदम घट्ट होतं तर हे तुम्हाला आता ते एकदम घट्ट दिसत असेल, पण पाच दहा मिनिटांनी हे पातळ होईल. तर आता आपल्याला व्यवस्थित मैदा छान भाजून घ्यायचा आहे, तो कच्चा नको राहायला. आपण हलवत राहायचं आहे जोपर्यंत त्याचा रंग पण थोडासा ब्राऊन होत नाही, चेंज होत नाही तोपर्यंत. प्रमाण चुकायला नाही पाहिजे, नाही तर मग पूर्ण बर्फी चुकते आपली. आता छान भाजून घेते मी. असा भाजत नाही राहिला तर थोडासा बघा कचरट वाटतो. जेव्हा आपण बेसन लाडू करतो तेव्हा चांगला असा ब्राउनिश होऊन देतो त्याला, छान भाजतो आपण. तसंच बेस मैद्याचा आहे तसंच याला पण भाजावं लागतं. नॉर्मल थोडा कलर चेंज हवा आहे आणि चांगलं भाजलं पाहिजे, बस एवढंच आहे. काल जो मी व्हिडिओ दाखवला बऱ्याच जणांना मम्मीची आठवण आली. आज काकूंना मी मिस केलं, पण कधीतरी मम्मीला पण आराम हवा आहे. म्हटलं चला आपणच छान रेसिपी दाखवू, जे आपल्याला <laughs> येतात स्वीट्स येतात. सगळा स्वयंपाक आज दोघी बहिणी आम्ही, दीदी आणि मी. मम्मीला मम्मी जेव्हा कामावर निघून जायची, मी म्हणजे मी पाचवीत असेल आणि दीदी पण पुढच्या वर्गात होती, ती मोठी आहे, मग दादा मम्मी. तर आली का आम्हाला म्हणजे मम्मीला आम्हाला काही सांगावं लागायचं नाही, आम्ही मिळूनच काम करायचो. आम्हाला मम्मीनी काम वाटून दिले होते.
तू माझ्याकडे भांडे घासण्याचं होतं, फरशी पुसण्याचं होतं आणि दीदीकडे स्वयंपाक आणि कपडे धुण्याचं होतं. तर असं आम्ही काम वाटून दिले होते. मम्मी कामावर जायची, म्हणजे जातेच अजून पण. तर कामाची सवय आम्हाला आणि स्वयंपाक पण आमच्यावर पडला. मग जेव्हा दीदीचं लग्न झालं तर सगळा स्वयंपाक माझ्यावरच, मम्मी दादाचं आणि स्वयंपाक मग मलाच करावा लागायचा. मग मी छान छान शेजारी वगैरे मावशी होत्या म्हणून मावशी होत्या, त्यांची छान रेसिपी आम्ही बघून छान छान शिकलो. म्हणजे आम्ही त्या लहानपणापासून बराच आमच्यावर खूप जबाबदाऱ्या पडल्या घरातल्या कामांच्या. खूप लवकर आम्ही काम करायला लागलो, म्हणजे स्वयंपाक असो, कारण की मग आता दीदीचं पण लग्न झालं होतं, स्वयंपाक मलाच करावा लागायचा, तर खूप आम्ही लवकर स्वयंपाक पण शिकलो. तर इकडे आता मी साखर दळून घेते, पिठी साखर करते. ही एक वाटी आणि ही एक अर्धी वाटी. आता मी दळून घेते. तर आपली पिठी साखर मस्त रेडी झाली आहे, दाखवते मी. तर मी पिठी साखर केलेली आहे, हे बघा पिठी साखर केली आहे. तर हे बघा जसं जसं आपण गार होऊ देते ना, हे घट्ट होत चाललंय. थोडंसंच आपण गार होऊ देऊ. अजून गरमच आहे, थोडंसं कोमट झालं की आपण त्यात साखर ॲड करणार आहे, म्हणजे पिठी साखर आणि एक वेलची पूड, बस एवढंच. थोडं मला गरम वाटतंय, पातळ असं दिसतंय बॅटर मस्त. थोडंसं गार झालं की मस्तपैकी गार झालेलं आहे. आता मी त्याच्यात ही पिठी साखर टाकते. थोडं आपलं आता सैल होतं, थोडंसं असं घट्ट होऊन जाईल आता.
अजून थोडं पातळ होऊन जाईल आपलं. आता हे मस्तपैकी काढून घ्यायचं आहे. आधी मिश्रण करून घेते मी हे एकत्र. तर हे आपलं वेलची पूड होती ती टाकून घेते. ही पूर्ण बर्फी झाल्यावर तुम्हाला नक्की शाळेची आठवण येईल. तर ही उरलेली होती पिठी साखर, तीही मी टाकून घेते, थोडं प्रमाण टाकते. तर मी हा एक डब्बा होता माझ्याकडे खजूरचा, तर मी याला बटर पेपर लावलाय आपला. तर आता हे मिश्रण टाकते. तुम्ही ताटाला पण तूप लावून सेट करू शकतात. छान प्लेन करून घ्यायचं. हे आपलं आता बेटर छान याच्यात मी सेट केलंय. तर हे बघा, मी याच्यात ठेवलेली आपलं मिश्रण काढून. तर आपण जर रूम रूमच्या म्हणजे बाहेरच ठेवलं तर आपल्याला दोन अडीच तास लागतील आपलं जे रूमचं टेम्परेचर असतं. आणि जर आपण फ्रीजमध्ये ठेवलं तर आपलं हे अर्धा तासात बर्फी होईल आपली. तर आता मी फ्रीजमध्ये ठेवते आणि तुम्हाला दाखवते झाल्यावर.
A few moments later.
दिवाबत्ती करून घेते तोपर्यंत आपली मस्तपैकी फ्रीजमध्ये ठेवलेली बर्फी होतेच आहे तयार. तोपर्यंत दिवाबत्ती करून घेते.
शुभं करोति कल्याणम आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकार काली कुंडल मोती हा, दिव्याला पाहून नमस्कार, देवा जातो देवापाशी, आमचा नमस्कार सर्व देवांपाशी. तर आता मी फ्रीजमधून बर्फी बाहेर काढली आहे. तर हे बघा किती छान झाली आहे. तर आता हे मी कट करून घेते. तर हे बघा मस्त मी आता छान कापून घेते. हे बघा मस्त बर्फी तयार झालेली आहे. तुमच्या साईजनुसार कशी ठेवू शकतो आपण कशी. हे बघा एकदम मस्त बर्फी तयार. आज साई मस्त खुश होणार आहे. गोड गोड मिठाई. तर हे बघा मी एक दाखवते काढून. तर हे बघा ही बर्फी तयार झाली आपली. हे बघा सुंदर अशी छान. त्याची बर्फी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.